Ishan, आता दादा तिकडे अभ्यास करतोय. चल लवकर, दादाची सायकल नेऊ पळवून. तसं नाही, तसं नाही, तिकडून ये, तिकडून तिकडून चालवत चालवत चल लवकर. अहो, बाटली कशी गुतावली. चल लवकर, चल लवकर.
नाही बसत मी.
हा.
बसत नाही, इथे बसतो मी.
बरं, तिथंच बस, जाऊ दे, काय करायचं ते कर. आता पडतंय वाटतं. हा हा, नाही पडत, काय धरली, बस लवकर.
नाही तर मी अख्खं फुगा रंगवतो, तो अख्खं एवढं रंग.
अरे, तू खरं तर चालवायच पाहिजे होती सायकल.
असू दे.
हा, आणि चल लवकर लवकर, चल लवकर लवकर.
पिल्लाला चाललो मी. पिल्लाला चाललो मी. हो मागं, हो बस. पिल्लाला मी.